Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब आदिवासी पारधी समाजाच्या मूलभूत हक्कासाठी लढा; पानगाव येथील पारधी समाजाचे पंचायत समिती येथे आंदोलन. कळंब तालुक्यातील पानगाव येथील पारधी समाजाचा पंचायत समिती येथे आंदोलन. माणुसकीच्या हक्काविरुद्ध मासिक ग्रामसभेचा ठराव घेऊन सामाजिक बहिष्कार टाकला. तो ठराव विनोद जाधव, गटविकास अधिकारी, पंचायत समिती कळंब, H. A. Jhambre, BT. Salunkhe, विस्तार अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 24/6/2025 रोजी विशेष ग्रामसभा घेण्यात आली. श्रमिक मानवाधिकार संघाच्या वतीने 8 जुलै 2025 रोजी पंचायत समिती उपविभागीय अधिकारी कार्यालय कळंब येथे भीक नको हक्क हवा सत्याग्रह आंदोलन. श्रमिक मानवाधिकार संघाच्या सचिव सौ माया शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संघाचे अध्यक्ष भाई बजरंग भाऊ ताटे, मानवाधिकार रक्षक यांच्या उपस्थितीमध्ये सत्याग्रह आंदोलन करण्यात येऊन मागण्याचे निवेदन गटविकास अधिकारी विनोद जाधव, उपविभागीय अधिकारी संजय पाटील यांना दिले. या निवेदनात म्हटले आहे की मानवी हक्कांची गातेवाणी आणा आणा तेथे शाळा, लाईट, पाणी. पानगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांना पदावरून हटवून ग्रामपंचायत बरखास्त करण्यात यावी. मासिक ग्रामसभा संविधानातील न्याय, स्वातंत्र्य, समानता, बंधुत्व यामुळे मानवी हक्क संरक्षण अधिनियम 1993, संविधानातील कलम 46 व आदिवासी पारधी समाजाच्या मूलभूत अधिकाराचा आहे इत्यादी मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदनावर श्रमिक मानवाधिकार संघाचे प्रमुख भाई बजरंग भाऊ ताटे, मानवाधिकार रक्षक सचिव माया शिंदे, जाणीव संघटनेचे रामभाऊ लगाडे, दशरथ पवार, कमलबाबू नारायण लक्ष्मण पवार, दिगंबर नारायण पवार, दिनेश पवार, अरुण पवार, सुमन काळे इत्यादींच्या सह्या आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी धाराशिव जिल्हा प्रतिनिधी तोफिक मोमीन, शिराढोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.